पाहिली का ही मिशी? या मिशीसाठी सरकार देतंय पैसे. हो, फक्त पगार नाही, मिशीसाठी वेगळे पैसे सुद्धा दिले जात आहेत. तब्बल छत्तीस इंचाची ही मिशी आहे आणि तिची देखभाल करण्यासाठी युपी सरकार दरमहा तीनशे चौऱ्याऐंशी रुपये देत आहे.
रुपये तीन सौ चौरासी रुपये मुश्त मेंटेनेंस हर महीने वेतन के साथ देती है.
आज हीच मिशी सोशल मीडियावरती प्रचंड अशी व्हायरल आहे. पण एवढी मोठी मिशी सो- ठेवणं सुद्धा सोपं नाही. स्वतःच्या खिशातून दर महिन्याला जवळपास तीन हजार रुपये खर्च करावे लागत आहेत. या अनोख्या मिशीमुळे काही लोक त्यांना थेट रावण म्हणून सुद्धा हाक मारतायत. पण याच मिशीमुळे पोलीस खात्यातील त्यांची एक वेगळी ओळख तयार झाली आहे. अनेक ठिकाणी त्यांना यामुळे मान सन्मान झाला आहे, तर काही ठिकाणी बक्षीस सुद्धा मिळाली आहे. ते म्हणतात, शिवशंकराचा सर्वात मोठा भक्त रावण होता आणि मीही शिवभक्त असल्याने मी रावणाला मानतो. आता मला सांगा, या अडतीस इंचाची ही भारदस्त मिशी तुम्हाला कशी वाटली? कोणीतरी म्हटलेलंच आहे,
जंगल की शोभा झाड़ी से, माता की शोभा साड़ी से, रोगी की शोभा नाड़ी से, मर्द मूछ और दाढ़ी से.